दोस्तो, आपण ज्यावेळी मुलगी बघायला जातो त्यावेळी त्या मुलगीच्या नातेवाईकाकडून मुलगीचे संपूर्ण चांगले गुण सांगितले जातात. ती अशी आहे, ती तशी आहे, त्याला चांगला स्वयंपाक येतो, तिला अजिबात खोटं बोलायला पटत नाही. या विश्वासावर आपण त्या मुलीशी लग्न करतो आणि लग्न केल्यानंतर काही दिवसात किंवा काही महिन्यातच नाहीतर एक अपत्य होईपर्यंत गप बसतात आणि त्या मुलीकडचे अवगुण हळूहळू हळूहळू बाहेर यायला चालू करतात. ते अवगुण त्या गुणांना काय म्हणते माहिती आहे का? हे तुझी तारीफ लई झाली आहे, तू हो बाजूला, मला पण जरा चान्स दे.
No, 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 no.